नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत सदाशिव पेठेमध्ये. गिरिजा हॉटेल आहे, जे सारसबागला जाण्याच्या रस्त्यावर प्रसिद्ध असं गिरिजा ज्यूस बार आहे. त्या ज्यूस बारच्या मागं एक्झॅक्टली हे विवान हॉटेल आहे. व्हेज नॉनव्हेज आहे, मात्र इथलं मटन आणि चिकन जे आहे हे अतिशय प्रसिद्ध आहे, कारण सातारा पद्धतीने हे मसाले वापरून नॉनव्हेज तयार करतात. आणि आता त्यांच्याकडे एक स्कीम पण चालू आहे नॉनव्हेज थाळीवर. काय स्कीम आहे आणि त्यांचे पदार्थ कसे आहेत ते बघण्यासाठी चालतं जाऊयात हाॅटेल विवान व्हेज नॉनव्हेजमध्ये. विवान व्हेज नॉनव्हेज, गिरिजा ज्यूस बारच्या मागे, टिळक रोड, सदाशिव पेठ. त्या विवान हॉटेलमध्ये जी आता स्कीम चालू आहे ती म्हणजे काय, यांची ऑफर जी आहे स्पेशल सातारी चिकन थाळीवर तुम्हाला ही स्कीम आहे. 3 थाळींवर 1 थाळी फ्री अशा पद्धतीची ही स्कीम आहे. त्याचप्रमाणे अनलिमिटेड चिकन कॉम्बो ऑफरसुद्धा चालू आहे, जे 3 व्यक्तींसाठी फक्त 799 रुपयात आहे. या विवान व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंटमध्ये इंडियन, मोगलाई, पंजाबी, तंदुरी, चायनीज या डिशेस तर आहेतच, त्याचप्रमाणे चिकन, मटन, सी फूड आणि दम बिर्याणीसुद्धा मिळते. गरमागरम भाकरी, गावरान तुपातील स्पेशल हंडी, सातारा चिकन हंडी, त्याचप्रमाणे ज्वारीची भाकरी, मसाला भाकरी, बाजरीची भाकरी, स्पेशल विवान स्पेशल हंडी आणि चिकन बिर्याणी. चला तर जाऊयात हॉटेल विवानमध्ये. हा सेटअप जो आहे कशा पद्धतीने आहे आपण बघूयात. त्या ठिकाणची बैठक व्यवस्था आहे ती आपण कशा पद्धतीची आहे ही बघतोय. या साईडला 3 ते 4 टेबल आहेत, इकडं 2 आणि इकडं हा तुमच्या ग्रुपसाठीचा एक टेबल या ठिकाणी आहे.
कांदा, लिंबू, त्यानंतर सोलकढी. ही जी डिश लागते ही जी तयार होतीये ही आहे 3 थाळ्यांवर एक चिकन थाळी फ्री. हा आहे चिकन सुक्का, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, खिमा आहे, चिकन खिमा. त्याबरोबर आहे भाकरी, गरमागरम भाकरी, इंद्रायणी राईस. 3 थाळ्यांवर एक थाळी फ्री ही स्पेशल चिकन थाळी या ठिकाणी ऑफर सुरू आहे. हो.
माझं नाव प्रमोद कुंभार. हे माझ्या मित्राचं हॉटेल आहे. आम्ही तर नेहमी येत असतो आणि आम्ही आज स्पेशल चिकन थाळी मागवलेली आहे. इथली टेस्ट खूप छान आहे. कधी मी या, ट्राय करा, खूप छान आहे.
हाय, माझं नाव निखिल करवडे. विवान या हॉटेलमध्ये मी नेहमी येत असतो. आज पण चिकन थाळी नेहमी प्रमाणे बोलावली आहे. हिची टेस्ट एकदमच भारी आहे. सोलकढीपासून तर राईसपर्यंत आणि चिकन हे खूपच चांगलं आहे. मला खूप आवडतं आहे.
आम्ही विवान हॉटेलमध्ये आलो आहे मित्रांसोबत आणि आम्ही व्हेजमध्ये काजू पनीर मसाला मागवला आहे. अप्रतिम आहे, तुम्ही पण एकदा ट्राय करा. येस.
मित्रांनो, हे विवानचं मेनू कार्ड आहे. आळणी सूप आहे, पांढरा रसा, तांबडा रसा, चिकन खरडा, चिकन फ्राय सुकं, चिकन आळणी फ्राय, मटन खरडा, मटन फ्राय, मटन आळणी, स्पेशल सातारी मटन हंडी, कोल्हापुरी मटन हंडी, मालवणी मटन हंडी. यांचे स्पेशल चिकन खास ही जी हंडी आहे ही आलेली आहे. चिकन आळणी, चिकन आळणी राईस. या ठिकाणी आपल्याला ज्वारीची भाकरी आहे, बाजरीची भाकरी आहे, चपात्या आहेत. जे काय तुम्हाला ऑप्शनलला आहेत, हवं असेल त्या पद्धतीने आपल्याला ताटाबरोबर मिळतं. आणि कांदा लिंबू. पार्सलसाठी यांच्याकडं एक ऑफर चालू आहे. एक तर ही हंडी आहे जी सातारी हंडी आहे आणि दुसरी हंडी जी आहे ही कोल्हापुरी चिकन हंडी. या दोन्ही चिकन थाळ्या आहेत, हंडी आहेत पार्सलसाठी. यातली कोणत्याही थाळी हंडीवर तुम्हाला एक हंडी फ्री मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जर कोल्हापुरी हंडी घेतली तर एक कोल्हापुरी हंडी फ्री मिळणार, एक सातारी हंडी घेतली तर एक सातारी हंडी फ्री मिळणार. अशा पद्धतीची ही एक स्कीम यांच्याकडं सुरू आहे. यांच्याकडे पांढरा रस्सा आहे, आळणी रस्सा आहे आणि तांबडा रस्सा आहे. स्पेशल थाळीवर रस्सा जो आहे हा आपल्याला अनलिमिटेड आहे, बाकी सगळ्या गोष्टी लिमिटेड आहेत. आपण आता या विवान हॉटेलचे जे मालक आहेत अमर महाडिक यांच्याबरोबर आहोत आणि ह्या ज्या त्यांच्या ऑफरच्या डिश आहेत त्या सगळ्या आलेल्या आहेत. स्पेशल डिशेस ज्या आहेत ते सुद्धा आलेलं आहे. काय काय आहे याच्यामधले आणि काय काय ऑफर आहेत हे आता आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. आपल्याकडं ऑफर काय काय सुरू आहेत?
आपल्याकडे साधारणपणे आता आपल्याकडे तीन टाईपमध्ये ऑफर आहे चालू.
ओके
तर आपल्याकडे पहिली ऑफर आहे की ती दोन जणांसाठी कॉम्बो ऑफर आहे, जो की तुम्ही हे आपली स्पेशल सातारी पद्धतीचं एकदम मसाल्यातलं चिकन खास प्लस चिकन आळणी भात हा गावरान तुपामधला आहे.
ओके ओके हां,
त्याचबरोबर तुम्हाला चपाती भाकरी आहेत, जे की दोघांसाठी सफिशियंट आहे.
ओके, बरोबर आहे.
हा एक कॉम्बो आहे. दुसरा कॉम्बो आहे की जो पार्सलसाठी ओनली पार्सल हंडीज आपण म्हणजे त्याचं तुम्हाला सातारी किंवा कोल्हापुरी अशा दोन टाईपमध्ये आपल्या पार्सल हंडी आहेत.
हे हां
एका हंडीवरती एक हंडी फ्री आहे.
अवेलेबल आहेत, फ्री आहे,
आणि आपले जे आपले गावरान पद्धतीचे एकदम सिम्पलमधले रस्से आहेत, तांबडा पांढरा आळणी, जो की कस्टमरना अतिशय खूप चांगला आवडतो आणि चांगलं कस्टमर.
रस्सा आहे. आणि आपल्या थाळीवर कोणती स्कीम चालू आहे? स्पेशल थाळीची कुठली तरी एक
आपल्या थाळीवरती साधारण आपल्या थाळीवरती हां, आपल्या स्पेशल सातारी चिकन थाळीवरती तीन थाळीवरती एक थाळी फ्री असा कन्सेप्ट आहे.
स्पेशल chickenthali ती म्हणजे जर आपण 3 थाळीची ऑर्डर केली तर तुमच्याकडनं एक थाळी फ्री मिळते.
हो बरोबर, तुम्हाला एक थाळी कंपल्सरी फ्री भेटेल ॲज it is जशी आहे.
ओके.
तर तुम्हाला चपाती भाकरी सगळं मिळू शकतं.
आणि राईसमध्ये?
राईसमध्ये आपल्याकडे इंद्रायणी राईस आहे, आळणी राईस आहे, असे म्हणजे आपल्याकडे 2-3 व्हरायटीमधले राईस असतात.
ओके. आणि मटनमध्ये काय आहे?
मटनमध्ये आपलं सेम आहे, मटन खास पण आपलं सेम अशाच पद्धतीचं आहे. आणि त्याबरोबर मटन हंडी आहे चांगल्या पद्धतीच्या. अजून मटन खरडा जो की आपला गावरान पद्धतीचा खरडा आहे, सातारीमधला एकदम प्रॉपर बनारसा टाईपमध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा टाईपमधला का, त्याच्यामध्ये तुम्हाला खरडा असा प्रॉपर तुम्हाला गावाकडचा मिळेल.
ओके, हां हां हां. मित्रांनो, अशा पद्धतीने यांच्या स्पेशल थाळी किंवा स्पेशल ज्या स्कीम्स आहेत, योजना आहेत, ते आपण एकावर एक ऑफर जे आहेत हे आता तुम्हाला सांगितलेली आहे. आता बघूया यातली आपण घेणार आहोत त्या पदार्थाची टेस्ट कशी आहे यांच्या इथली, ती आता आपण बघूया. मित्रांनो, यांच्या ज्या स्पेशल डिश आहे त्यातला हा कॉम्बो जो आपण मागवलेला आहे, या कॉम्बोची चिकन कॉम्बो जो आहे कशा पद्धतीने टेस्ट आहे हे आता आपण बघतोय. आणि त्याच पद्धतीने आपण गरमागरम भाकरी जी आहे ही आलेली आहे. हा कॉम्बो जे ऑफरमध्ये आहे त्याच्यामध्ये 2 जणांसाठी सफिशियंट असलेले असा हा आहे. कशा पद्धतीची टेस्ट आहे ते आता आपण बघूयात. या ठिकाणी ज्वारीची भाकरी आणि बाजरीची भाकरी दोन्ही आहे, चपात्यासुद्धा आहेत. जे आपल्याला आवडेल ते तुम्ही मागवू शकता.
ह्या कॉम्बो ऑफरमधला आणि राईस चिकन सुक्का जे आहे ते आपण ट्राय करूयात. दोन्हीची जी टेस्ट आहे ही वेगवेगळी आहे. त्याच्यात वापरलेले मसाले जे असतात हे वेगळे असल्यामुळे त्याचा फ्लेवर जो आहे तो नक्कीच वेगळा आहे. हे चिकन सुकं जे आहे हे सातारी पद्धतीने सातारी मसाले वापरून घरगुती पद्धतीने तयार केलेलं आहे, त्यामुळे याची चव जी आहे वेगळीच येते. आळणी चिकन आळणी, तांबडा रस्सा, गरमागरम तांबडा रस्सा. हा हा आळणी राईस जे कॉम्बो ऑफर बरोबर आहे, गरमागरम चिकन आळणी राईस. नुसतं लहान मुलांसाठीच नाही तर मोठ्या माणसांनी सुद्धा ट्राय करायला हरकत नाही. खूप छान टेस्ट आहे.
बाजरीची भाकरी आणि 2 पराठे सांगितलं. बाजरीची भाकरी द्या आणि 2 पराठे द्या.
खा बरं, कसं लागतं बघू, दाखव मला कसं खातात.
हा, कसं लागतं? नक्कीच. एकच हाताने करायचं.
मित्रांनो, या हॉटेलमधला आत्ताचा जो एपिसोड आहे हा आपण संपवणार आहोत. मात्र आठवणीने आपलं चॅनल जे आहे khadad bandya channel subscribe करायला विसरू नका, कारण की तुम्हाला माहिती आहे तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर हे जे असे पद्धतीचे आपण हॉटेल्स अपलोड करतोय ते इमिजिएटली त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही जर त्या भागात गेलात तर तुम्हाला तिथले पदार्थ टेस्ट करता येणार आहे. आखाड येतोय, त्यामुळे नॉनव्हेज पदार्थ जर तुम्ही नॉनव्हेज लवर असाल तर नक्की आपला जो चॅनल आहे तो बघा. त्याच्यावर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या ठिकाणचे नॉनव्हेज हॉटेल्स त्याच्यामध्ये आपण दाखवलेले आहेत, त्यामुळं सबस्क्राईब करा. धन्यवाद.